बीडला गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठा समाजाने 15 वर्ष खासदार केलं ना, प्रीतमताईला कोणी खासदार केलं, धनुभाऊला कोणी खासदार आमदार केलं? तुम्ही असा का आरोप लावता आमच्यावर? मागच्या 15 वर्षात तुम्हाला मराठा समाजाने मतदान केलं तेव्हा मराठा जातीवादी नाही, आणि एक वेळेस तुम्हाला तुमच्या भाषणामुळे म्हणा, तुमच्या नाकारतेमुळे तुम्हाला नाकारलं. पंकुताईला का जावं नसं वाटलं आंतरवालीत?
मग 15 वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटला का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो. आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना शब्द चांगलं तर बोलल्याच नाही.
अर्धा आमचं खळं, आमचं भाकर आम्ही त्या दलित बांधवाला असो, बालाबलुत्तेदारांना असो, त्यांना वाटतो. मग मराठा समाज हा जातीवादी कसा?
आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय आणि ते लोक आम्हाला देऊ नये म्हणून उपोषण करताय. हा फरक आहे छत्रपतीच्या वंशजात आणि इतर समाजामध्ये.
100 बूथ असे, 100 बूथमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना 10 मतदानाच्या आत 2 आकडे मतदान. हा, मग हे जातीवाद नाही झाला का? एवढा एका विचाराने पंकजाताईलाच त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा? त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं? आणि ते त्या संख्येत 2 आकडे जे तुम्हाला होत आहे साहेब, नोटाला मतदान होतं आपल्याकडं, ते बी होत आहे ना. मग इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद. मग 15 वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटला का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो. आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना शब्द चांगलं तर बोलल्याच नाही. आंदोलन करून कुठं, उपोषण करून कुठं मागण्या हे होतं का, आरक्षण मिळतं का? आता त्यांना कळतंय ना. मग आता त्यांना जर हे कळतंय, ते हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे बाबा उपोषणाला बसू नको, हे काही जाणार नाही, आपलं आपलं जसं आहे तसंच राहणार आहे, तर आपण काही तसं करू नको म्हणून. सर हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये तेढ नाही सर. हे जे राजकीय मंडळी आहे, ही जी राजकीय मंडळी आहे, यांच्या कुठंच पोळ्या भाजल्या जात नाहीये. त्याच्यामुळे हे लोक काय करताय, या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय. पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही, सर्व समाज एका विचारानं राहत आहे, एका विचारानं सगळं काम करताय त्यांचं. कुठंच असं समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाही आहे, कुठल्याच समाजाचा नाही आहे, आणि तो समाज आमच्या सोबत आहे. आता हा हाके ST मध्ये येतो, यांना ST मध्ये आरक्षण मागायला पाहिजे. हा OBC साठी लढतोय, वडापाव खाऊन. अरे काय काही करताना तर माणसाने केलं पाहिजे. अरे आमचा योद्धा आहे, CCTV camera लावून त्याला म्हणतात आमरण उपोषण. कसं जगलं मग आतापर्यंत? आवाजही चांगला टकटक निघतो एकदम त्याचा. हे काय हे उपोषणाची पद्धत झाली का आमरण उपोषणाची? कुठलाच SC STचा समाज म्हणत नाही, कारण कुठला मुस्लिम समाज म्हणत नाही. हे सर्व समाज हे जरांगे पाटलाच्या विचाराशी आणि मराठा समाजाच्या सोबत आहे. फक्त हे जे राजकीय लोक आहे यांच्या कुठंतरी पोळ्या भाजणं आता बंद झाल्या. यांना यांचं व्यासपीठ मिळत नाहीये. यांना असं वाटतंय की एकाचं डिपॉझिट जप्त झालं, आपलं ते दोन चार तर पडलेच, दिग्गज पडले. आपल्याला जर कुठे जिल्हा परिषद पंचायत समित्या जर चालवायच्या तर आपल्याला कुठेतरी समाजाचा दुकान आपल्याला लावावं लागेल, दांगोडा करावा लागेल. त्यावेळेस आपला हा समाज आपल्याकडं आकर्षित करण्यासाठी हे लोक आंदोलनाचा असा उपोषणाचा पवित्रा घेत आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन स्थगित झालं हे स्थगित झाल्याच्या नंतर हे दुसऱ्याच दिवशी कसं काय बसले? हाके साहेब जे बसले दुसऱ्याच दिवशी कसे बसले आणि हळूहळू कसं काय त्याला तुम्ही पण कव्हरेज देत गेले? आम्हाला मीडियावरती संशय यायला लागलाय की तुम्ही एक दिवस त्याला सगळं झाकून ठेवलं 4-5 दिवस, 5 दिवसाच्या नंतर तुम्ही उघडं गेलं आणि त्याचं सगळंच. कारण हे संभाजीनगर आहे, इथंच मागच्या 9 ऑगस्टला ह्याच संभाजीनगरमधून पहिला क्रांती मोर्चा निघाला होता आणि त्याचंच अनुकरण करून मी बोलतानाही म्हणलो की त्याचंच अनुकरण करून बाकी जिल्ह्यामध्ये 58 मोर्चे निघाले. त्याची सुरुवात ही संभाजीनगरमधून होते, कारण हे महाराष्ट्राची राजधानी असेल ना, असेल ना, 100% असेल ना. समाज हा जागृत झालेला आहे आणि समाजाला कळतंय ना, कारण आम्हीच कधी कोणावरती अन्याय केलेला नाही आहे, आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू?
बीडला गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठा समाजाने 15 वर्ष खासदार केलं ना, प्रीतमताईला कोणी खासदार केलं, धनुभाऊला कोणी खासदार आमदार केलं? तुम्ही असा का आरोप लावता आमच्यावर? मागच्या 15 वर्षात तुम्हाला मराठा समाजाने मतदान केलं तेव्हा मराठा जातीवादी नाही, आणि एक वेळेस तुम्हाला तुमच्या भाषणामुळे म्हणा, तुमच्या नाकारतेमुळे तुम्हाला नाकारलं. पंकुताईला का जावं नसं वाटलं आंतरवालीत? आमच्या माता बहिणीवर अत्याचार झाले, गोळीबार केला, ते काय दहशतवादी होते का? ते पण समाज बांधव आहे ना. तुम्ही एकीकडे समता सांगायचं, एकीकडं एकमता सांगायची आणि मग तुम्ही ओबीसी आरक्षणाला पाठिंबा देता. आमचं त्याच्याविषयी दुमत नाही. तुम्हाला आंतरवालीला जा का नसं वाटलं, मला हा पंकुताईला प्रश्न आहे. आम्ही आमची मायमाऊली गड्याला धन्याला कुंकू लावायच्या पहिले अर्ध वाटत आम्ही 18 पगड जातीला वाटतोच ना हो. अर्ध आमचं खळं, आमचं भाकर आम्ही त्या दलित बांधवाला असो, बालाबलुत्तेदारांना असो, त्यांना वाटतोच. मग मराठा समाज हा जातीवादी कसा? आणि कायद्याच्या संविधानाच्या चौकटीत आम्ही हे सगळं पास केलंय. मागास आयोग जो कुठल्याही समाजाला जर आरक्षण हवं असतं तर त्याला कायद्याच्या चौकटीत बसावं लागतं आणि राज्य मागास आयोगाने मराठा समाज हा मागास आहे हे सिद्ध केलेलं आहे. आणि वेळोवेळी तुम्ही बघता ते प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरी वर्गातील मराठा समाजाच्या आहे. मला सांगा, चुकीची माहिती सर्वे करणारे तर राज्यकर्ते आहे, शासन प्रशासन आहे, ती चुकीची माहिती का देतील? तिथं काय मराठी बांधव थोडी सर्वे करायला बसले? 18 पगड जातीच्या आधार सांगणारे हे गैरसमज पसरवतात.
सांगताना चुकीची माहिती सांगितली.
यांच्या बुडाला आग लागलेली आहे प्रस्थापित लोकांच्या. प्रस्थापित नेत्यांना तुम्ही लोकशाहीमध्ये आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं, कोणालाही सांगायची गरज पडली नाही, पाटला नाही, ब्रही काढला नाही कुठल्या राजकीय नेत्याच्या विरोधात. पण प्रस्थापित लोकांच्या विरोधात जनतेमध्ये रोष आहे हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. मागच्या 10 महिन्यात सरकार हे मराठा समाजाचं फक्त तोंड पुसण्याचं काम करत आहे. सरकार वेळोवेळी फसवणूक करत आहे. आमचा कोणाविषयी रोष नाही. सगळ्यात जास्त घात या राज्यकर्त्याने केला आहे. आम्हाला तुमच्या राजकारणात पडायचं नाही. तुमचं राजकारण तुम्हालाही लाख लाभो. 13 तारखेची तुम्ही जी डेडलाईन दिली आहे ती कुठं आमची मागणी मान्य झाली पाहिजे.
मराठा समाजाने आतापर्यंत छत्रपतीचे वंशज आहे आम्ही, मराठा समाजाने कुणाला देऊ नये म्हणून कधी आंदोलन केलं नाही. मराठा समाजाने फक्त स्वतःच्या हक्कासाठी, हक्काचं जे पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केलं. परंतु हे लोक जे ग्रामीण भागामध्ये आज अख्खा समाज OBC SC OC वगैरे असेल, मराठा समाज सोबत घेऊन चालतो, त्यांना आरक्षण आहे. आतापर्यंत कधी कुणी विरोध केला नाही. आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय आणि ते लोक आम्हाला देऊ नये म्हणून उपोषण करताय. हा फरक आहे छत्रपतीच्या वंशजात आणि इतर समाजामध्ये. काही लोक मांडत असतील पण ग्रामीण भागामध्ये हे शक्य नाही. ग्रामीण भागामध्ये आजही माझं खरं झालं तर 4 OBC SC NT हे लोक येत आहेत तिथं, ते भांडणं करू शकत नाही, ते माझ्या शेजारी राहता. हे वातावरण हे दूषित केलं स्वार्थी लोकांनी केलं, ज्यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहे त्यांनी हे केलंय. त्यांना स्वयंघोषित नेते व्हायचं आहे समाजाचं. मागणारा मागणार त्याच्या पद्धतीने, काय द्यायचं काय नाही द्यायचं कायदा हे कायदा ठरवणार. आमची मागणी आहे, आम्ही मागतोय सगळ्या सोऱ्याचं, करेल ना सरकार, बघल त्याच्यावरती. तुम्ही सांगायचं कशाला, आम्हाला काय पाहिजे तुम्हाला काय पाहिजे कशातनं घ्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवणारे नाही आहे ना. आपण फक्त मागणी करू शकतो. काय मला पाहिजे 100% आपण नाही घेऊ शकत.
आज जे वडेगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि वाघमारे हे जे उपोषणाला बसलेले आहे, माझा सरकारवर आरोप आहे, कारण की जे हाके हे पहिले मागासवर्गीय आयोगावर होते, बरोबर ना? तर हे पहिले मागासवर्गीय आयोगावरून ते आता त्यांनी राजीनामा देऊन हे जे उपोषण चालू आहे हे उपोषण राजकीय पुरस्कृत उपोषण आहे असा माझा सरकारवर आरोप आहे. आणि कुठंतरी हे समाजात भांडण हे राजकीय नेत्यांनीच लावण्याचं काम आजपर्यंत केलं नाही, आता सध्या चालू आहे. आजच्या तर पहिल्यापासून भूमिका आहे. आम्ही मनोज दादा जरांगे सांगता यायचे की ओबीसी आणि मराठा हे भाऊ भाऊ आहे. मराठवाड्यातले मराठे आणि खानदेशमधले असो किंवा विदर्भातले असो, हे मराठे एकच आहे ना. हे पहिल्यापासून सांगतायत आता की आम्ही भाऊ भाऊ आहे, आमचा जातीवादाचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही आमचा हक्काचा मागतोय.